हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार सुजित मिणचेकर यांनी स्वाभिमानी शेतकरी पक्षामार्फत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यासह मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील व वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांची त्यांनी भेट घेतली आहे. मिणचेकर यांनी नेमके कोणते गणित घातले आहे? तिसऱ्या आघाडीमार्फत त्यांनी उमेदवारी अर्ज भरून ते विजय निश्चित होतील का, यावरची स्पेशल स्टोरी आपण पाहू. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. सुरुवातीला मिणचेकर यांचा राजकीय इतिहास पाहू. सन दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा असे दोन टर्म मिणचेकर हे शिवसेनेच्या तिकीटवर आमदार राहिले. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे राजूबाबा आवळे यांनी मिणचेकर यांचा सहा हजार सहाशे सत्तर मतांनी पराभव केला. त्यानंतर राजकीय घडामोडी घडली ती म्हणजे राज्यामध्ये महाविकास आघाडीची स्थापना झाली. यामध्ये मिणचेकर यांनीही उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. परंतु येणाऱ्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीत आमदार राजूबाबा वाळीच यांना काँग्रेसकडून तिकीट मिळाल्याने मिणचेकर हे नाराज होते. दरम्यान राज्यामध्ये तिसरी आघाडी झाली ती म्हणजे परिवर्तन महाशक्ती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनेच राजू शेट्टी यांनी मिणचेकर यांना तिकीट दिले. शेट्टी यांचा या ठिकाणी मोठा शेतकरी वर्ग असल्याने तोही मतदार मोठा असल्याचे येथे मानले जाते. संभाजी महाराज व बच्चू कडू यांचे काही प्रमाणात या ठिकाणी वलय आहे. त्यामुळे मिणचेकर यांना त्यांची साथ मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. यासह त्यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील व वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतल्याने या ठिकाणी त्यांना मोठा फायदा होईल असे गणित मिणचेकरांना वाटते. हाच फॉर्म्युला मिणचेकर यांनी वापरला असून हे गणित जुळणार का आणि ते विधानसभेमध्ये विजय होतील का, याबाबत तुम्हाला काय वाटते हे नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.